संपली.
आत येऊ सर?
हे वसाड्या आज वर्गात यायला उशीर का झाला?
एका माणसाचे शंभर रुपये हरवले होते.
मग तुला का उशीर झाला?
मी त्या शंभर रुपयावर पाय देऊन थांबलो होतो.
जा बसा जागेवर. ए शांत बसा रे. काल मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितला होता. कोणी कोणी केलाय? हातवर करा बघू. अरे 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 हा पायासारखा हात कोणाचा?
नाही सर, तो पायच आहे.
कोण आहे तो? उठून उभा राहा. का पाय वरती केला?
गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
ग्रहपाठ का पूर्ण केला नाही?
सर लाईट गेली होती.
अरे मग मेणबत्ती लावून ग्रहपाठ पूर्ण करायचा ना?
सर काडीपेटी देवघरात होती.
अरे मग देवघरात जाऊन घ्यायची ना?
सर आंघोळ केली नव्हती.
आंघोळ का केली नव्हती?
सर बोरमध्ये पाणी नव्हतं.
अरे मग मोटर चालू करायची ना?
सर सांगितलं ना मोटर चालू करायला लाईट नव्हती.
बर असू दे बस खाली. अरे मुलांनो. अरे हो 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 एवढ्या पण जोरात नाही. दोन हार्ट अटॅक येऊन गेलेत आता पुढचा पण येईल. हा तर मुलांनो मी काल उजळणीला नवीन नवीन चाली लावायला सांगितल्या होत्या. मग कोण कोण लावून आणलंय? ए उठ बटाट्या. मग कोणती चाल लावली उजळणीला?
माझे बाबा ऑर्केस्ट्रामध्ये आहेत म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावलो.
मग म्हण पाहू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस टा ना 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 टा ना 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 ना.
वा छान बस खाली. माझ्या जुन्या आठवणींना उजाळा दिलास रे तू.
काय?
राहू दे तुम्हाला नाही समजणार. ए उठ रे रताळ्या. कोणती चाल लावली उजळणीला?
सर माझे बाबा मिलिटरीत आहेत त्यामुळे मी मिलिटरीची चाल लावली.
बर असू दे मन बघू.
एक सावधान. एक दोन तीन बाहे मुडेगा बाहे मोड चार पाच.
बार बार बस जागेवर. खाली बसेंगे खाली बस. ओट कारल्या कोणती चाल लावली उजळणीला?
तर माझे बाबा शाहीर आहेत शाहीर म्हणून मी पोवाड्याची चाल लावली. एक दोन तीन चार पाच. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस जी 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 जी.
वा छान छान बस खाली. ओट टमाट्या कोणती चाल लावली उजळणीला?
माझे वडील भटजी आहेत म्हणताना मी मंगलाष्टिकेची चाल लावले. बे के बे बे दोन्ही चार बे त्रिक सहा बे चोका बे पंचे दहा. गुरुजीचं लग्न लवकर होऊन देईल शुभमंगल सावधान.
आ, आपण कोण? बरं झालं मुलांनो मला सावध केलं आज नाहीतर काही भलतंच झालं असतं.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नाही नाही राम राम.
राम राम.
नमस्कार सर.
हा नको नको पुढे बोला पुढे बोला.
माझ्या पोरग्याला का मारलं तुम्ही?
अहो त्याच्या भल्यासाठीच मारला. मारलं म्हणून कुठे बिघडलं? तो अभ्यासच करत नाही.
अहो इंग्रजीत सोडा माझं पोरग मराठी हिंदीत बी एबीसीडी म्हणते. लय हुशार आहे माझं पोरग.
लय हुशार आहे तुमचं पोरग. उठ बघ याची क्या सांग बरं भारतात इंग्रज का आले?
त्यांना तिकडे करमत नव्हते म्हणून इकडे आले.
पाहिली का चिक्याची हुशारी? बरं आता मला भारताची राजधानी सांग.
ए रुकडी.
बर मला सांग सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
सर जमिनीवर.
हा पाहिली का चिक्याची हुशारी?
सर एबीसीडी येते त्याला.
हे इंग्रजीचं भूत आपल्या डोक्यात इतकं बसलंय की आपण खरा इतिहासच विसरत आहोत. माणसाला खरा इतिहास समजल्याशिवाय पुढचं भविष्यच घडवता येत नाही. अहो या सेमी इंग्लिशमुळे आईची मम्मी झाली. अहो हा इतिहास माहिती नसल्यामुळे त्याला शिक्षा केली.
माफ करा गुरुजी हे समजा काय आम्हाला कळत नाही. तुम्हाला जे शिकवायचं शिकवा. चाललो मी आता.
हा मुलांनो कुठे होतो मी?
आता तिथे होता आता इथे आला.
बर बर असू दे असू दे. आता आपल्या शाळेमध्ये इन्स्पेक्शन करायला अधिकारी येणार आहेत.
गुड मॉर्निंग सर हा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग
हा या सर हा आमचा वर्ग आहे. जर तुम्हाला काही विचारायचे असेल तर विचारू शकता.
हा तू.